हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. मी पूजा, Pooja Chi duniyaमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. आज आम्ही चाललेलो आहोत बाहेर, तर कशासाठी ते तुम्हाला कळणार आहे व्लॉगमध्ये, तर शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा. सकाळी सर्व आवरून जेवण वगैरे करून आम्ही खूप महत्त्वाच्या कामासाठी आलेलो आहोत बाहेर. आज आमच्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे आणि खूप महत्त्वाच्या मीटिंगसाठी आज आम्ही आलेलो आहोत आणि ऑलमोस्ट आता आमची मीटिंग संपत देखील आलेली आहे. तर ही मीटिंग कशाची आहे, कशाबद्दल आहे, काय नवीन येत आहे, तर हे थोडंसं सरप्राईज आहे आणि हे सरप्राईज काय आहे हे लवकरच तुम्हाला कळणार आहे. तर आत्ता मी ते नाही सांगू शकत, आता मी ते रिव्हील नाही करू शकत. तर हे तुमच्यासाठी सर्वांसाठी सरप्राईज असणार आहे. तर ते लवकरात लवकर सरप्राईज आम्ही घेऊन येणार आहोत. तर सकाळीच आम्ही निघालो आणि इथे यायला आम्हाला ऑलमोस्ट 1 तास लागलेला आहे आणि मीटिंग वगैरे आमची पूर्ण झालेली आहे, सक्सेस झालेली आहे. त्यानंतर आम्ही आता घरी निघालो आणि ऊन खूप आहे, त्यामुळे मग मधामध्ये आम्ही थांबलो ऊसाचा रस घेण्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता खूप जास्त ऊन तापत आहे, भयानक ऊन आहे. 42 पुण्यामध्ये आत्ता सध्या चालू आहे. तर इथे आम्ही मस्त गारगार ऊसाचा रस घेत आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि तुमच्याकडे उन्हाचं तापमान किती आहे आत्ता सध्या चालू, तर सर्वांनी कमेंटमध्ये लिहा. आज आम्ही टू व्हीलरच आणलेली आहे. ट्रॉफिक खूप असते, त्यामुळे आपण ट्रॉफिकमधून टू व्हीलर साईडने साईडने काढू शकतो. त्यामुळे मस्त टू व्हीलरवर एन्जॉय करत आम्ही चाललेलो आहोत. घरी जाताना एका शेतामध्ये पाणी चालू होतं आणि तिथे मस्त आम्ही हातपाय धुवून घेतले आणि इथे माझ्या अहोंची स्टाईल तुम्ही बघू शकता आणि मस्त फ्रेश झालो. तिथेच शेताच्या बांधावर मला जास्वंदाचं फुलांचं झाड दिसलं आणि त्या झाडाला खूप सारे फुलं लागलेली होती. मी बरेच दिवसापासून जास्वंदाचं फुलं बघत आहे, पण मला कुठंच झाड दिसत नव्हतं. शेवटी मी माझ्या अंगणामध्ये विकत आणलं आणि लावलेलं आहे, पण ते खूप छोटं आहे, त्याला अजून फुलं आलेली नाहीत, कळ्या पकडलेल्या आहेत. आज मला घरी येताना अचानक मला हे झाड दिसलं आणि मी लगेच फुलं तोडायला घेतली. या झाडाचे फुलं आणि पानं खूप उपयुक्त आहेत, तर ते कशासाठी उपयोग करू शकतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळणार आहे या फुलाचं मी काय करणार आहे ते. तर इथे तुम्ही बघू शकता खूप सारी फुलं होती आणि मी सर्वच तोडून घेतलेली आहे. तर लेडीजसाठी तर खूप उपयुक्त आहे, या फुलांचा आपण छान असा वापर करू शकतो. तर ते कशासाठी, तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्कीच कळणार आहे. त्यासोबतच मला बाजूला कढीपत्त्याचं झाड देखील दिसलं. मी म्हटलं अरे वा, एकावर एक फ्री असं झालेलं आहे, सोन्याहून पिवळं झालेलं आहे. तर या दोन्ही गोष्टी आपल्याला लागणार आहेत. खूप सारा कढीपत्ता देखील मी घेतलेला आहे. कढीपत्त्याचं झाड हे माझ्या अंगणात देखील मी लावलेलं आहे, पण ते खूप छोटं आहे. आत्ता आत्ता त्याला मस्त पालवी अशी फुटलेली आहे, पण मी त्याचा उपयोग करत नाही कारण ते खूप छोटंसं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप सारा कढीपत्ता मी घेतला, फुलं मी तोडून घेतली सर्व आणि आता मी घेत आहे कढीपत्त्याचं रोप. खाली तुम्ही बघू शकता खूप सारं रोप निघालेलं आहे. माझ्या अंगणामध्ये मी 3-4 झाडं एकाच ठिकाणी लावलेले आहेत आणि खूप छान देखील झालेले आहेत, वाढत आहेत आता.
तरीसुद्धा मी म्हटलं घेऊन बघू आपण, दुसऱ्या ठिकाणी लावून बघू. पण हे झाडाचं मुळ्या तुटून येत आहेत, असं मुळ्यासोबत येत नाही आहे झाड. तर मी तरीसुद्धा घेत आहे. बघू आता काय होते, घरी जाऊन मी लावणार आहे वेगळ्या ठिकाणी. तर इथे तुम्ही बघू शकता एवढं रोप मी काढलेलं आहे. काही झाडांच्या मुळ्या तुटून आलेल्या आहेत तर काही मुळ्यासोबत आलेल्या आहेत. मिस्टरांनी तिथलीच ओली माती कॅरीबॅगमध्ये घेतली आणि झाडाच्या मुळा सर्व मातीमध्ये पॅक केलेल्या आहेत. घरी जाईपर्यंत झाड ताजं राहणार, सुकणार नाही. स्वतःच्या घरात जेव्हापासून राहायला आलो तेव्हापासून आमचं झाडांवर, निसर्गावर खूप प्रेम झालेलं आहे. जिथं कुठं झाड दिसो, रोप दिसो, आम्ही घरी घेऊन येतो आणि त्याची खूप काळजी घेतो. अंगणामध्ये मी खूप सारे झाडं लावलीत माझ्या आणि बरीचशी झाडं आता लावायची सुद्धा आहेत. घरी निघालो आणि घरी येताना आम्हाला खूप सुंदर असं तळं दिसलेलं आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर तळं आहे. थोडं समोर आलो आणि मोठं आंब्याचं झाड दिसलं. मग काय, लग्नाच्या आधीच्या सर्व आठवणी माझ्या ताज्या झाल्या. मिस्टरांना मी लगेच गाडी थांबवायला लावले आणि लागले मी कैऱ्या पाडायला. तुम्ही इथे बघू शकता, दगड मारून मारून अक्षरशः मी कैऱ्या पाडत आहे. तर हे बघून तुमच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्यात का? तुम्ही असं केलेलं आहे का? कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. मी तर लग्नाच्या आधी गावी माझ्या माहेरी असा वेडेपणा खूप केलेला आहे. तर हे आंब्याचं झाड बघून माझ्याच्यानं राहवल्याच नाही गेलं आणि मी परत लहान झाले. आपण कितीही मोठे झालो ना, पण आपल्या आतमधलं जे बालपण असतं, जे लहान बाळ असतं, ते हमेशा जिवंत राहिलं पाहिजे. असे वेडेचाळे कधी कधी केले पाहिजे. दगडं मारून मी खूप साऱ्या कैऱ्या पाडल्या. कैऱ्या घेऊन मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी काकूकडून गवती चहाचं रोप आणलं. येताना मार्केटमधून फ्रूट्स घेऊन आलेलं आहो, दूध आणलेलं आहे, आईस्क्रीम आणलेली आहे आणि माझी फेवरेट म्हणजे भाकरवडी मला खूप जास्त आवडते, मी ते आणलेली आहे. आणि फेवरेट माझा कलाकंद, तर ते आणलेलं आहे. तर असं सामान वगैरे घेऊन आम्ही आलेलो आहो घरी. तुम्ही इथे बघू शकता, येताना आपण जास्वंदाची फुलं आणि कढीपत्ता आणलेला आहे. तर त्याचं आपल्याला तेल बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे पॅराशूट तेलाची एक बॉटल घेतलेली आहे. तुम्ही कुठलंही कोकोनट तेल यूज करू शकता आणि जेवढं क्वांटिटीमध्ये तुम्हाला बनवायचे तेवढं तेल तुम्ही घेऊ शकता. गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये पॅराशूट तेल घातलं आणि त्यामध्ये एक मीडियम साईजचा चॉप करून कांदा घातला, त्यामध्ये मेथीदाणा घातला. अशा पद्धतीचं तेल मी माझ्या केसांसाठी घरी बनवत असते. त्यामध्ये मी कढीपत्ता घातला फ्रेश, त्यामध्ये जास्वंदाची फुलं घातली आणि हे छान आपल्याला कळकळ होऊ द्यायचं आहे, मस्त फिरवत राहायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता छान आपलं तेल झालेलं आहे आणि हे मस्त छान आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर हेच तेल मी माझ्या केसांसाठी वापर करत असते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि Pooja Chi duniyaला पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you for watching. Bye.